माझ्या विरोधात baramatiत सगळे पुरुष एक झालेले आहेत, Supriya Sule यांनी असं म्हणत महायुतीवर टीका केली. मी एकटी ताकदीनं लढणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वाभिमानी मुलगी आहे, तुटेन पण वाकणार नाही असा सुप्रिया सुळेंनी निर्धार बोलून दाखवला. पवार साहेबांचा पवार साहेबांना संपवण्याचा कार्यक्रम यांनी हाती घेतलेला आहे असं देखील पुन्हा एकदा म्हणत त्यांनी महायुतीवर टीका केली आहे.
सगळी माझ्या विरोधात एक झाली, सगळे पुरुष माझ्या विरोधात एक झाले. ईस्ट इंडिया कंपनी, कारण ईस्ट इंडिया कंपनी झाले ना, सगळी माझ्या विरोधात एक झाली आणि मी एकटी त्यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढते, कारण का मी एक स्वाभिमानी मुलगी आहे. मोडेन पण वाकणार नाही. किती पुरुष सगळे एकत्र येऊ दे, माझा विरोध करू दे, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. त्यांना फक्त baramati Loksabha मतदारसंघामध्ये येऊन आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे, हा एकच कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे आणि तो पूर्ण ताकदीने, स्वाभिमानाने आणि सत्याच्या बाजूने आपल्याला हाणून पाडायचा आहे. हा आपल्याला आजचा कार्यक्रम आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.